रामदास येनपुरे ताम्हिणीतली मेरुमणी किंवा डायमंड हिरा. तर वाटेत चालता अतिशय सुंदर वाट आहे. वाटेत चालता चालता असे धबधबे लागत आहेत.
बेसिकली मेल का लपून बसत आहे? मेटिंगच्या वेळी फक्त मेल तिच्या जवळ जातो, अदरवाईज जर का आणि मेट आफ्टर मेटिंग जर का ते लगेच निघून नाही तिथून गेले तर ही फिमेल त्यांना खाते. सो त्यामुळे मेल हे तिच्यापासून लांबच राहतात. हां, तर त्या फिमेलच्या साईजपेक्षा तुम्ही बघू शकता की मेलची साईज केवढी आहे. हे बघा.
नमस्कार सगळ्या उन्हाळ भटक्यांना, मी देवा घाणेकर तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करतो. कारण माझ्या अंतरीची मला साध आहे, आयुष्य माझं खुळा नाद आहे. तर आज आपण आलो आहे एकदम ऑफबीट लोकेशनला ताम्हिणीच्या. आतापर्यंत फार कोणी इकडे येत नाही.
सह्याद्रीतल्या हिरव्या कंच मखमलीच्या चादर अजून टवटवीत आहेत आणि झऱ्यांचा खुळखुळाट पण अजून चालू आहे. सह्याद्रीतील हे अस्खलित सौंदर्य जगण्यासाठी प्रत्येक भटका कोरोना जाण्याची वाट बघत आहे, पण तोही हट्टाला पेटलाय. आधी नको नको करणारे सह्याद्रीकर आता काळजी घेऊन सह्याद्रीत हिंडायला लागले. शक्यतो गाव टाळून एखादी भटकंती असेल तर करायला काही हरकत नाही, बिनधास्त फिरा.
ताम्हिणीतलं थोडं ऑफबीट लोकेशन आहे. आज खूप दिवसाने आलो ट्रेकला, किती दम लागेल माहीत नाही. थोडे थोडे असे ओढ्याचे पॅचेस आहेत.
महाराष्ट्रावर अधिराज्य गाजवणारे एकमेव भौगोलिक वैशिष्ट्य म्हणजे सह्याद्री. काही सहज सोप्या तर काही अनगड अवघड, रमणीय आणि आनंददायी अशा अगणित पायवाटांमुळे सह्याद्री नवख्यापासून निष्णात गिर्यारोहकापर्यंत सर्वांसाठी एक सत्यसृष्टीतील स्वर्गच आहे.
इथे जरा रामदासच्या कॅम्प साईटचं जरा काम चाललं आहे, तर त्यांना अशी मस्त एक पूर्ण कोटी बनवले. आणि आपण भेटूया ताम्हिणीतल्या अतिशय महान आणि प्रसिद्ध व्यक्तिमत्वाला, रामदास येनपुरे, ताम्हिणीतली मेरुमणी किंवा डायमंड हिरा असं आपण त्यांना म्हणू.
<laughs>
त्याची ही कॅम्प साईट आहे, तुम्ही या कधी इकडे. थोडं काम चालू आहे आता नवीन, ताडपत्री वगैरे आणले. हे बघा इकडे निसर्गाच्या सानिध्यात तापूर की शान अण्णा मरगळे आणि इकडं डुप्लिकेट संदीप.
डुप्लिकेट का?
अतिशय प्रायव्हेट ऑफिस हे तुम्ही ऑफिस बघताय.
एक मिनिट, फक्त वर घ्या सगळं वर.
हा, वर
हे
वरतीच जाऊ दे.
एकदम खाली आलंय.
हां,
हे रामदासचं नवीन ऑफिस.
तो कागद टाक.
रामदास हे किती दिवस ठेवणार आता, किती महिने?
हे सोडा नाही.
दीड महिना तरी अधरून, म्हणजे साधारणतः नोव्हेंबर एंडपर्यंत ही कॅम्पसाईट राहिली तर वॉटरफॉलच्या शेजारी. तो तुम्ही आता वॉटरफॉल जो दाखवला तिथं स्विमिंग पॉन्ड आहे, चांगलं वॉटरफॉल आहे आणि त्याच्या शेजारीच ही आपली कॅम्पसाईट. सो असं साधारणतः दीड महिना तो वॉटरफॉल असतो अजून. सो नोव्हेंबर एंडपर्यंत कधीही प्लॅन केला तरी चालेल. इथं चेंज करायला
आपण त्याचा मोठ्या वॉटरफॉलवरून जर इकडे आलो तर आपल्याला इकडे येणार की आपण तिकडे जाणार?
नाही, नाही येणार आपण तिकडे
तिकडनं तिकडं
सह्याद्रीतला काही खजिना त्या सोनेरी झळाळीने कित्येक काळ तसाच राहावा असे बराच वेळा वाटते. पण आधीच्या दिग्गजांनी सह्याद्रीविषयी लिहिले नसते तर आपण आज सह्याद्रीत नसतोच. त्यामुळे सह्याद्रीची जाण असलेल्या आणि सह्याद्रीवर नितांत प्रेम करणाऱ्या समस्त डोंगर भटक्यांना आपले अनुभव सांगितल्यास त्या भटक्याच्या मनात ज्ञान वाटणाऱ्या एक वेगळ्या उंचीवर पोचेल. आपण जे मौल्यवान ज्ञान कमावले आणि आपल्या भटकंतीचा किंवा अनुभवाचा किंवा अभ्यासाचा कधीही गर्व नसावा. सह्याद्रीतला हा अतिशय नितांत सुंदर ट्रेक आहे आणि दुर्गयात्री भटकताना योग्य ती काळजी घेतीलच अशी आशा करतो. सह्याद्री हे जैवविविधतेने नटलेले पर्यावरण स्थळ असून आपण ते जपायला हवे.
थोडासा एकदम स्टीप उतार आहे, सांभाळून उतरावं लागेल आणि झिगझॅग पद्धतीने रस्ता काढलेला आहे. मेन काळजी का नाही आहे कारण आपल्याबरोबर ताम्हिणीचा वाघ आहे.
खरं तर आज आम्ही आलो आहे एक ऑफबीट वॉटरफॉल शोधण्यासाठी, ज्याच्यावर आम्हाला रॅपलिंगचा प्रयोग करायचा आहे. निसर्गाचे हे लोभसवाणे दर्शन जरी एक वेळ सोडले तरी सह्याद्री हा असंख्य इतिहासकालीन गडकिल्ले, अप्रतिम प्राचीन कातळशिल्पी गुहा, पवित्र मंदिरे, महाकाय जलाशय, उंच फेसाळणारे धबधबे आणि अर्थात अर्वाकाश दटावणारी सरळसोट उंच उभी शिखरे या खजिन्याचा आनंद घेऊ इच्छिणाऱ्यांच्या मुक्कामासाठी गडकोटांवरील अवशेषांसहित आतिथ्यशील गावकऱ्यांची ओसरी ही मोकळीच असते. आणि आज ही ओसरी ओपन केली ती रामदासने. ताम्हिणीसारख्या गावात करिअरची वेगळी वाट पकडणारा अवलिया, त्याचं निसर्गातील ज्ञान हे एकदम वादातीत आहे.
आपण ऐकून की खालच्या धबधब्यापासून तीच लागा म्हणतो का तू?
नाही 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 जांभुड्या जांभुड्यापासून उतरलो, जांभुड्यापासून तर रस्त्याने रस्त्याने आडवाडवा खाली गेलो.
समज आहे की आपण तिकडं हा
हा, आणि मग ती वळ वळून येतो नाही काय, दोन वर्षापूर्वी लोकांना वर घातली होती आपण.
हा ती वरती घातली त्या.
हा तिथं तो चांगला आहे.
अरे मग आपण इथून उतरलो तो डॅम आहे, तो डॅम आहे का तो?
हा चल तिकडे चल.
खूप भारी जंगल आहे, एकदम घनदाट. कुठून कुठून वाट काढायला लागते. थोडासा दम लागलाय सुरुवातीलाच, पण इकडून जाऊ जरा. मला वाटतं आपण मागे राहूया, म्हणजे वाट जर चुकली ना तर आपली मेहनत वाचते.
विषय काय, मी आता Tamhini गाड्या ट्रेकला आहे, उद्या सकाळीच फ्री होईल.
हा इथं रेंज आहे बरं का.
हा हा चालेल, ठीक आहे.
आता वहिनींचा फोन आलेला आहे, इकडे वहिनींचा फोन आलेला आहे, घरी अपडेट देत आहेत.
रेंज आहे इकडे, फोर जी आहे.
आधी शेतशिवारांच्या कडेकिनाऱ्याने फिरणाऱ्या, नंतर ओवलेल्या धाग्यांप्रमाणे घनदाट जंगल भेदणाऱ्या आणि अखेरीस कडेकपारींमधून उंच चढणाऱ्या अरुंद अनवट वाटांनी जोडलेली असंख्य आल्हाददायी स्थळे सह्याद्रीच्या रांगड्या भूरचनेत दडलेली आहेत.
तोच आहे.
या सर्व वाटांच्या आसमंतात जागोजागी मन खिळवून ठेवणाऱ्या सौंदर्य स्थळांचा सडा विखुरलेला आहे. अशा एकेका दृश्याने कोणतेही संवेदनशील मन सह्याद्रीच्या प्रेमात अधिकाधिक गुंतले नाही तरच नवल.
वाट थोडी अवघड आहे.
तर अशा पद्धतीने आपण एक छोटा वॉटरफॉल लागलेला आहे परत एकदा. तर जरा तोंडावर पाणी मारून घेऊ. आलो आलो थांब. तर वाटेत चालता अतिशय सुंदर वाट आहे. वाटेत चालता चालता असे धबधबे लागत आहेत, छोटे पाण्याचे ओढ दाखवतो तुम्हाला. खूप सुंदर वाट आहे आणि पूर्ण जंगल आहे, पूर्ण सावली आहे, पक्ष्यांचे आवाज येत आहेत. मी थोडा मागे राहिलो व्हिडिओच्या नादात, तर आता पळतो. तुकाराम भाऊ जरा इकडे वाट शोधायला गेले ते वरती. वाटेवर पूर्ण धबधब्यांचा आवाज. हे पण ऑफबीट लोकेशन आहे ताम्हिणीमधलं. आजची सर्वात मोठी चूक, शूज नाही घातलेत आज, सँडल घातलेत, ते पण केचवाचे. ताम्हिणीची जैवविविधता. बैल नाही, तो सरसगड आहे.
सरळ हॅलो.
हा, तो सरसगड आहे, हा सुधागड आहे. त्याच्या मागचा जो दिसतोय ना त्या डोंगराच्या मागे जो दिसतोय.
हा तो
रॅपलिंगसाठी आपल्याला एक वॉटरफॉल सापडला आहे आणि त्याचा आज आम्ही सेटअप लावणार नाही आहे, कारण जो रोप आणला होता तो थोडासा कमी पडतो आहे, कारण याची उंची जवळजवळ सव्वाशे फुटाच्या आसपास असेल आणि आमच्याकडं रोप ऐंशी नव्वद फुटांचं आहे. तर रॅपलिंगच्या थराचा व्हिडिओ पण पुढील भागात टाकतो, तर त्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलवर येणाऱ्यांच्या शंभर टक्क्यांपैकी साठ टक्के जनता ही चॅनल सबस्क्राईब करत नाही, तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, फ्री आहे. आणि व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला पण विसरू नका.
बेसिकली आपण बघतो आता हा जायंट_वूड_स्पायडर आहे आणि त्याचं वेब किती मोठं आहे ते तुम्हाला दिसेल. ह्या काठीला त्यांनी एक सपोर्ट दिला इथून आणि ही इथून तिचा वेब स्टार्ट होत आहे आणि हा पूर्ण हा एवढा तिचा वेबचा स्पेस आहे. हे बघा, माझ्या हातापासून एक सपोर्ट तिचा इथं खाली आला आणि एक सपोर्ट झाडाला आहे त्या. सो ही फिमेल आहे त्याची. तिचे मेल जर का बघितले तर तुम्ही इथं आजूबाजूला असतात साधारणतः, कधी कधी एक मेल असतो, कधी कधी साधारणतः तीन चार मेल पण याच्या आजूबाजूला बसलेले असतात.
काय इकडे आहे इकडे की
सो आत्ता इथं दिसत नाही, कदाचित मेल वरती कुठेतरी बसले असेल लपून.
सो मेटिंगच्या वेळी बेसिकली मेल का लपून बसत आहे? मेटिंगच्या वेळी फक्त मेल तिच्या जवळ जातो, अदरवाईज जर का आणि मेट आफ्टर मेटिंग जर का ते लगेच निघून नाही तिथून गेले तर ही फिमेल त्यांना खाते. सो त्यामुळे मेल हे तिच्यापासून लांबच राहतात. आणि तुम्ही जर का मेलचा साईज बघितला तर साधारणतः एवढाच असतो, अगदी छोटा मेल असतो आणि फिमेल ही असते प्रचंड मोठी. सो त्यामुळे मेल तिला घाबरून असे तीन चार मेल लांबच बसलेले असतात. ही पण फिमेल आहे, तीच आहे जायंट वूड स्पायडरच्या. आणि तिच्या बाजूला मेल पण बघायला मिळतो आपल्याला. तुम्ही जर का नीट बघितलं चार मेल आहेत ॲक्च्युली. ही फिमेल आहे, तिच्या जस्ट थोडा वरती एक मेल आहे, लेफ्टला दुसरा मेल आहे आणि वरती अजून दोन मेल आहेत.
ते खूपच छोटं असेल ते.
येस, हे तिचे मेल आहेत अजून दोन. इथं तिच्या वरती एक अजून हा तिसरा मेल, हा चौथा मेल आणि ही फिमेल. सो तुम्ही जर का कदाचित कॅमेरा दिसतंय का नाही आता मला माहीत नाही, पण हां, तर त्या फिमेलच्या साईजपेक्षा तुम्ही बघू शकता की मेलची साईज केवढी आहे, हे बघा.
दिसत असेल आता.
सो असे हे तीन चार मेल तिच्या साईडलाच असतात कुठेतरी आणि ही एकटी फिमेल असते. सो प्रचंड जंगलामध्ये आपण जर कधी गेलो आणि असं मोठं कदाचित तुम्हाला दिसणार नाही पटकन. सो असं मोठं वेब दिसलं कुठं तुम्हाला, सो जंगलात चालताना त्यामुळे सावकाश चालावं लागतं की हे ट्रान्सपोर्ट आहे, म्हणजे दिसत नाही पटकन. सो आपल्यामुळे ते डिस्टर्ब होऊ शकतं, त्यांचं वेब तुटू शकतं. सो ह्याची काळजी घ्यावी लागते जंगलात जाताना. आता जस्ट आपण बघितलं.
प्रिय सह्याद्री, तुझ्याबरोबरच्या सुखद आनंददायी आठवणींचा ठेवा हृदयावर कोरून ठेवा इतका तो कोहिनूर आहे. आनंदी जगण्यासाठी रिद्धिसिद्धी तुझ्याच मायेने भरून पावले. त्यामुळेच पुन्हा जन्माला घातलंस ना तर तुझ्याच कुशीत घाल, दराखोऱ्यातल्या अशाच एखाद्या वस्तीवर. आयुष्याच्या एका शांत सायंकाळी ही सारी स्मरणे पुन्हा आठवू आणि पुन्हा नव्याने जगू.
आता मस्त की ट्रेक वगैरे आमचा संपलेला आहे आणि थोडासा दमलेला आहे, भिजलेला आहे भरपूर. तर आता तुम्हाला दाखवतो, तोंडाला पाणी सुटेल.
दे किचन से आवाज चिकन कुकड़ू कू, तेरी भूख का इलाज चिकन कुकड़ू कू, यही कहता है आज चिकन.
चिकन, तांदळाची भाकरी. आता जरा खातो आणि थोड्या वेळाने भेटू.
घे तिकडे.